विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha पॅटर्न Academy. मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर गट ड भरतीकरिता जे काही मराठी व्याकरण व जनरल नॉलेजचे T C S and I B P S पद्धतीचे जेवढे काही प्रश्न आहेत ते प्रश्न आपण आज या संचामध्ये आणलेले आहेत. तर मित्रांनो, हे संच सोडून घ्या व आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यापैकी पहिला प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक पहिला पहा, भारतीय संविधान सातव्या अनुसूचीबाबत खालीलपैकी अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे. भारतीय संविधान सातव्या अनुसूचीबाबत खालीलपैकी अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, म्हणजे फक्त तीन. तर काय म्हटलंय फक्त तीन मध्ये बघा, घटस्फोट, मृत्यूपत्र या संदर्भात केंद्र व राज्य शासन कायदा करू शकतात, म्हणजे हे योग्य उदाहरण असणार आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, वंश ओळखण्यासाठी खालीलपैकी कशाचा उपयोग होत असतो? वंश ओळखण्यासाठी खालीलपैकी कशाचा उपयोग होत असतो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, डीएनए, म्हणजे या प्रकारे आपण इंग्लिशमध्ये सुद्धा वाचत असतो डीएनए, याचा उपयोग वंश ओळखण्यासाठी होत असतो. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, शुद्ध लेखन दृष्ट्या अचूक शब्द आपल्याला ओळखायचा आहे. खालीलपैकी शुद्ध लेखन दृष्ट्या अचूक शब्द आपल्याला ओळखायचा आहे. यापैकी अचूक शब्द ऑप्शन क्रमांक दोन राहील, प्रतिकूल याप्रमाणे लिहिलं जातं. प्रश्न क्रमांक चार बघा, मी चेंडू खेळतो या वाक्यातील काळ आपल्याला ओळखायचा आहे. मी चेंडू खेळतो या वाक्यातील काळ आपल्याला ओळखायचा आहे. तर याचा योग्य काळ होणार आहे ऑप्शन क्रमांक चार, साधा वर्तमान काळ, कारण मी चेंडू खेळतो हा साधा वर्तमान काळातील वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पाच बघा, जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती कोणाच्या राजवटीमध्ये झालेली आहे? जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती कोणाच्या राजवटीमध्ये झालेली आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, राष्ट्रकूट घराण्याच्या राजवटीमध्ये जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक सहा बघा, ब्रॉन्झ या संमिश्राचे धातू प्रमाण किती असते? ब्रॉन्झ या संमिश्रामध्ये धातूचे प्रमाण किती असते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, नव्वद पर्सेंट तांबे आणि दहा पर्सेंट कथील याप्रमाणे ब्रॉन्झ हा धातू प्रमाण असतो. प्रश्न क्रमांक सात बघा, मतदानाच्या शाईमध्ये कोणत्या रसायनाचा वापर केला जातो? मतदानाच्या शाईमध्ये कोणत्या रसायनाचा वापर केला जातो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, सिल्वर नायट्रेट या रसायनाचा वापर मतदानाच्या शाईमध्ये केला जातो. प्रश्न क्रमांक आठ बघा, खालीलपैकी कोणत्या जोड्या चुकीच्या आहेत ते आपल्याला ओळखायचं आहे. खालीलपैकी कोणत्या जोड्या चुकीच्या आहेत ते आपल्याला ओळखायचं आहे.
तर याचे योग्य उत्तर क्रमांक असणार आहे ऑप्शन क्रमांक चार. चार व पाच ही जोडी चुकीची आहे, म्हणजेच महाराष्ट्र राज्य लाचलुचपत प्रतिबंधक विभाग हे चुकीची जोडी आहे आणि त्यानंतरची दहशतवाद विरोधी पथक हे चुकीची जोडी आहे. बाकी सर्व एकदम बरोबर जोड्या आपल्याला पाहायला मिळतील. प्रश्न क्रमांक नऊ बघा, ताऱ्यांच्या लुकलुकण्याचे कारण कोणते? ताऱ्यांच्या लुकलुकण्याचे कारण कोणते आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक असेल, वायुमंडळातील वायूचा बदलता अपवर्तनांक म्हणजे ताऱ्यांचे लुकलुकणे होय असा ग्राह्य धरला जाईल. प्रश्न क्रमांक दहा बघा, कोणत्या आंतरखंडीय बॅलिस्टिक मिसाईलची यशस्वी चाचणी घेतल्याने भारत हा पाच शक्तिशाली देशांच्या रांगेत आलेला आहे? कोणत्या आंतरखंडीय बॅलिस्टिक मिसाईलची यशस्वी चाचणी घेतल्याने भारत हा पाच शक्तिशाली देशांच्या रांगेत आलेला आहे? याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक दोन, अग्नि फाईव्ह ची चाचणी घेतल्याने भारत हा पाच देशांच्या पाच शक्तिशाली देशांच्या रांगेत आलेला आहे. प्रश्न महत्वाचा आहे. प्रश्न क्रमांक अकरा बघा, पुढीलपैकी कोणते विशेषण विकारी नाही? पुढीलपैकी कोणते विशेषण हे विकारी नाही आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, कडू हे विशेषण विकारी नाही. प्रश्न क्रमांक बारा बघा, खालीलपैकी चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. खालीलपैकी चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक चार, सेनसळा म्हणजे गर्व चढणे हे चुकीची जोडी आहे, बाकी सर्व बरोबर आहे. शेल पागोटे देणे म्हणजे सन्मानाचा पोशाख देणे, श्रीमुखात देणे म्हणजे थोबाडीत मारणे, शोभा होणे म्हणजे फजेती होणे ह्या बरोबरच्या जोड्या आहेत, लक्षात ठेवायचं आहे विरुद्धार्थी. प्रश्न क्रमांक तेरा बघा, खालीलपैकी कोणत्या व्यक्तीस महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त झालेला नाही आहे? खालीलपैकी कोणत्या व्यक्तीस महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त झालेला नाही आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार राहील, सुनील गावस्कर यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त झालेला नाही आहे. प्रश्न क्रमांक चौदा बघा, जे खडांची व्यंकटी सांडो हे अधोरेखित शब्दांचा अर्थ सांगायचा आहे. जे खडांची व्यंकटी सांडो या अधोरेखित शब्दांचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार होणार आहे, खडांची म्हणजे दुर्जनांची व्यंकटी सांडो असा त्याचा अर्थ होईल. प्रश्न क्रमांक पंधरा बघा, इसवी सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली भारताने कोणत्या ठिकाणी अणुचाचणी केली होती? इसवी सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली भारताने कोणत्या ठिकाणी अणुचाचणी केली होती? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक असणार आहे, पोखरण या ठिकाणी भारताने इसवी सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली अणुचाचणी केली होती. प्रश्न क्रमांक सोळा बघा, पुढीलपैकी चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. खालीलपैकी चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे.
यापैकी चुकीची जोडी ऑप्शन क्रमांक दोन असणार आहे. कासवजी दावर यांनी पोलादचा कारखाना काढलेला नाही, तर कापड कारखाना त्या ठिकाणी काढलेला होता. कापड गिरणी यांनी सुरू केली होती कासवजी दावर यांनी, हे लक्षात ठेवायचं आहे. क्रमांक सतरा बघा, ब्रह्मगाठ या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ असणारा पर्याय ओळखायचा आहे. ब्रह्मगाठ या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ असणारा पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन असणार आहे. ऑप्शन क्रमांक ए आणि ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे विवाह बंधन आणि अपघाती मिलन हे ब्रह्मगाठ असं म्हणता येईल. प्रश्न क्रमांक अठरा बघा, खालीलपैकी गटात न बसणारा शब्द ओळखायचा आहे. खालीलपैकी गटात न बसणारा आपल्याला शब्द ओळखायचा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक असणार आहे, नायट्रोजन. कारण हा नायट्रोजन वायू आहे, बाकी सर्व खत आहे जे आपण शेती कामासाठी वापरत असतो. प्रश्न क्रमांक एकोणावीस बघा, खालीलपैकी कोणत्या बाबीचा राज्यघटनेतील मूलभूत कर्तव्यांमध्ये समावेश होत नाही? खालीलपैकी कोणत्या बाबीचा राज्यघटनेतील मूलभूत कर्तव्यांमध्ये समावेश होत नाही? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच पुरुष आणि स्त्रियांना समान कामासाठी समान वेतन प्रदान करणे या घटकाचा मूलभूत कर्तव्यामध्ये समावेश होत नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. बाकी सर्वांचा समावेश होत असतो. प्रश्न क्रमांक वीस बघा, आधुनिक विचाराचा दृष्टिकोन असणारा या शब्दसमूहासाठी एक शब्द सुचवा. आधुनिक विचाराचा दृष्टिकोन असणारा या शब्दसमूहासाठी एक शब्द सुचवा. यासाठी शब्द ऑप्शन क्रमांक दोन पुरोगामी असा राहील. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, कर्तरी प्रयोगात कर्ता नेहमी कोणत्या विभक्तीमध्ये असतो हे सांगायचं आहे. कर्तरी प्रयोगात कर्ता नेहमी कोणत्या विभक्तीत असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार असणार आहे, कारण कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता हा प्रथमांत असून प्रथमा विभक्तीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. प्रश्न क्रमांक बावीस बघा, अयोग्य जोडी खालीलपैकी ओळखायची आहे. खालीलपैकी अयोग्य जोडी आपल्याला ओळखायची आहे. यापैकी अयोग्य जोडी ऑप्शन क्रमांक चार अनल अग्नी होणार, कारण अनल हा अग्नीचा समानार्थी शब्द आहे, हे चुकीची जोडी आहे. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, पात्र या शब्दाचे निरनिराळे अर्थ खालीलपैकी कोणते? पात्र या शब्दाचे निरनिराळे अर्थ खालीलपैकी कोणते आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन असणार आहे, वरीलपैकी सर्व हे पात्र या शब्दाचे निरनिराळे अर्थ आहेत. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, पुढीलपैकी चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. पुढीलपैकी चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे.
याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार राहील. प्रभाकर प्रल्हाद केशव अत्रे नसून प्रभाकर याचे भाऊ महाजन आपल्याला पाहायला मिळतील. प्रभाकर या वृत्तपत्राचे भाऊ महाजन हे संपादक होते, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, खालील क्रियाविशेषण अव्यय नसणारा गट ओळखा. खालील क्रियाविशेषण अव्यय नसणारा गट ओळखायचा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन आंबट तिखट तुरट हे क्रियाविशेषण अव्यय नाहीतच आहेत. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, महाराष्ट्र राज्यातील अभयारण्ये व जिल्हा यांच्या योग्य जोड्या ओळखा. महाराष्ट्र राज्यातील अभयारण्ये व जिल्हा यांच्या योग्य जोड्या आपल्याला ओळखायच्या आहेत. त्यापैकी ऑप्शन क्रमांक दोन हे याचं योग्य अर्थ उत्तर असेल. पहिला मेळघाट अमरावती बरोबर आहे, त्यानंतर मयुरेश्वर पुणे हे सुद्धा बरोबर आहे आणि घोडझरी अभयारण्य चंद्रपूर हे सुद्धा बरोबर आहे. बाकी सर्व चुकीचे दिलेले आहेत. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, भारतातील दृश्य प्रकाशाची सर्वात मोठी दुर्बीण कोणत्या ठिकाणी आहे? भारतातील दृश्य प्रकाशाची सर्वात मोठी दुर्बीण कोणत्या ठिकाणी आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन नैनिताल या ठिकाणी भारतातील दृश्य प्रकाशाची सर्वात मोठी दुर्बीण पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, राजाला मुकुट शोभतो या वाक्यातील कर्ता कोणता आहे? राजाला मुकुट शोभतो या वाक्यातील कर्ता कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन असणार आहे. कारण राजाला मुकुट शोभतो तर शोभणारा कोण? नारा नारीने जर आपण क्रियापदाला विचारलं तर शोभणारा कोण, तर हा आहे मुकुट. म्हणजे मुकुट हा काय राहील? हा कर्ता राहील. आणि राजा जो काही राहील तो राजा कर्म राहील आणि शोभतो जे काही राहील ते क्रियापद असणार आहे मित्रांनो, ते क्रियापद असणार आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, गस्त सुरक्षा तर विमा काय? गस्त सुरक्षा तर विमा काय? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक संरक्षण. जसं गस्त त्याची सुरक्षा असते तर विमा हे संरक्षण देत असते. प्रश्न क्रमांक तीस बघा, खालीलपैकी कोणत्या जोड्या चुकीच्या आहेत हे ओळखायचं आहे. खालीलपैकी कोणत्या जोड्या ह्या चुकीच्या आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार असणार आहे. वरीलपैकी दुसऱ्या क्रमांकाची आणि पाचव्या क्रमांकाची ही जोडी चुकीची आहे. जे उमा भारती छत्तीसगड हे चुकीची जोडी आहे. त्यानंतर नंदिनी सत्पथी आंध्र प्रदेश हे चुकीची जोडी आहे. बाकी सर्व बरोबर जोड्या आहेत. प्रश्न क्रमांक एकतीस बघा, अली मधु मिलिंद म्हणजेच रिकामी जागा होय. अली मधु मिलिंद म्हणजे रिकामी जागा होय. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन असणार आहे. भ्रमर या शब्दाचे हे सर्व समानार्थी शब्द आपल्याला पाहायला मिळतील.
प्रश्न क्रमांक बत्तीस बघा, सर्व सेंद्रिय पदार्थामध्ये अत्यावश्यक असलेले मूलद्रव्य कोणते आहे? सर्व सेंद्रिय पदार्थामध्ये अत्यावश्यक असलेले मूलभूत मूलद्रव्य कोणते आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक आपल्याला दोन पाहायला मिळेल. हे सर्व सेंद्रिय पदार्थामध्ये अत्यावश्यक असलेले मूलद्रव्य कार्बन आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस बघा, छत्रपती संभाजी महाराजांनी कोणता संस्कृत ग्रंथ लिहिला? छत्रपती संभाजी महाराजांनी कोणता संस्कृत ग्रंथ लिहिला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक पाच, यापैकी सर्वचे सर्व ग्रंथ छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिलेले आहेत. प्रश्न क्रमांक चौतीस बघा, खालीलपैकी परभाषिक शब्द आपल्याला ओळखायचा आहे. खालीलपैकी परभाषिक शब्द आपल्याला ओळखायचा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन असणार आहे. हे वरीलपैकी सर्व शब्द परभाषीय शब्द आपल्याला आहेत असं समजत आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस बघा, गंगा, सिंधू, चंद्रभागा ही कोणत्या प्रकारची नामाची उदाहरणे आहेत? गंगा, सिंधू, चंद्रभागा ही कोणत्या प्रकारच्या नामाची उदाहरणे आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे विशेष नामाची हे आपल्याला उदाहरणे पाहायला मिळतील. क्रमांक छत्तीस बघा, बोले तैसा चाले त्याची वृंदावी पाऊले या पंक्तीचे लेखक कोण आहेत? बोले तैसा चाले त्याची वृंदावी पाऊले या पंक्तीचे लेखक कोण आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक संत तुकाराम महाराज हे आहेत. संत नामदेव हे उत्तर भारतामध्ये भ्रमण करणारे संत म्हणून ओळखले जातात. उत्तर भारतामध्ये भ्रमण करणारे संत म्हणून ओळखले जातात. त्यानंतर महात्मा फुले महाराष्ट्राचे मार्टिन लुथर किंग म्हणून ओळखले जातात. त्यांनी पहिली मुलींची शाळा अठराशे अठ्ठेचाळीस या ठिकाणी पुणे येथील भिडेवाड्यामध्ये काढली होती, हे सुद्धा लक्षात ठेवा. गुलामगिरी, सार्वजनिक सत्यधर्म, शेतकऱ्याचा आसूड, सस्तार, इशारा, ब्राह्मणाचे कसब असे अनेक ग्रंथ महात्मा फुले यांचे पाहायला मिळतील. आणि चौथे संत रामदास यांनी दासबोध हा सुद्धा लिहिलेला आहे. त्यानंतर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक आपलं एक बरोबर असणार आहे. प्रश्न क्रमांक सदोतीस बघा, मुंबईतील सर्वात जुने वाचनालय खालीलपैकी कोणते आहे? मुंबईतील सर्वात जुने वाचनालय खालीलपैकी कोणते आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक एशियाटिक सोसायटी हे मुंबईतील सर्वात जुने वाचनालय आपल्याला पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक अडोतीस बघा, पुढीलपैकी अचूक जोडी आपल्याला ओळखायची आहे. अचूक जोडी म्हणजेच बरोबर जोडी आपल्याला ओळखायची आहे.
याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक असणार आहे. वाङ्मय म्हणजे वाक प्लस मय म्हणजे वाङ्मय असा तयार होतो. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस बघा, स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिन कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिन कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, राष्ट्रीय युवक दिन किंवा युवा दिन म्हणून सुद्धा साजरा केला जात असतो. प्रश्न क्रमांक चाळीस बघा, येरे माझ्या मागल्या या म्हणीचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे? येरे माझ्या मागल्या या म्हणीचा खालीलपैकी अर्थ कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, मागचीच पुनरावृत्ती करणे असा त्याचा अर्थ होईल. प्रश्न क्रमांक एकेचाळीस बघा, खाण्याच्या सोड्याचे रासायनिक नाव कोणते आहे? खाण्याच्या सोड्याचे रासायनिक नाव कोणते आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार, सोडियम बायकार्बोनेट असं त्याचं अर्थ होईल. बेचाळीस बघा, एकदा दोनदा तीनदा हजारदा ही कोणती क्रिया विशेषणे आहेत? एकदा दोनदा तीनदा हजारदा ही कोणती क्रिया विशेषणे आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार, आवृत्तीवाचक क्रियाविशेषण अव्यय आपल्याला पाहायला मिळतील. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस बघा, स्वतः मेल्या वाचून स्वर्ग दिसत नाही. स्वतः मेल्या वाचून स्वर्ग दिसत नाही या म्हणीचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, अनुभवाशिवाय शहाणपणा येत नाही हा त्या म्हणीचा योग्य अर्थ होणार आहे. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस बघा, दिल्ली, मथुरा, आग्रा ही शहरे रिकामी जागा. दिल्ली, मथुरा, आग्रा ही शहरे रिकामी जागा. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, यमुना नदीच्या काठी आहेत. म्हणजेच दिल्ली, मथुरा, आग्रा ही शहरे यमुना नदीच्या किनारी वसलेली आहेत. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस बघा, कोणत्या वर्षी नागपूर शहराला महाराष्ट्रातील उपराजधानी म्हणून घोषित करण्यात आले होते? कोणत्या वर्षी नागपूर शहराला महाराष्ट्रातील उपराजधानी म्हणून घोषित करण्यात आले होते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, एकोणीसशे साठ साली नागपूर या शहराला महाराष्ट्रातील उपराजधानी म्हणून घोषित करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस बघा, खालीलपैकी कोणती वायू ही वातावरणामध्ये नसते? खालीलपैकी कोणती वायू ही वातावरणामध्ये नसते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, क्लोरीन हे वायू वातावरणामध्ये नसते. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस बघा, अंतरिक्षीय दुर्बीणचा शोध कोणी लावला? अंतरिक्षीय दुर्बीणचा शोध कोणी लावलेला आहे?
याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन केपलर यांनी लावलेला आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस बघा, हुगळी नदी रिकामी जागाची वितरिका आहे. हुगळी नदी रिकामी जागाची वितरिका आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन गंगा या नदीची वितरिका आपल्याला पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास बघा, संविधान सभेच्या मूलभूत हक्क समितीचे अध्यक्ष कोण होते? संविधान सभेच्या मूलभूत हक्क समितीचे अध्यक्ष कोण होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन सरदार वल्लभभाई पटेल हे होते. सरदार वल्लभभाई पटेल हे भारताचे पहिले उपपंतप्रधान सुद्धा होते व पहिले गृहमंत्री सुद्धा होते. त्यानंतर यांनी बारडोली सत्याग्रह सुद्धा केलेला आहे, तर यांना लोहपुरुष सुद्धा म्हटलं जातं. त्यानंतर पंडित नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. डिस्कवरी ऑफ इंडिया हा त्यांचा ग्रंथ आहे, हा सुद्धा लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर डॉक्टर राजेंद्र प्रसाद भारताचे पहिले राष्ट्रपती होते, तर यांनी at the feet of Mahatma Gandhi असा ग्रंथ लिहिलेला आहे. त्यानंतर डॉक्टर बी आर आंबेडकर हे भारतीय मसुदा समितीचे अध्यक्ष होते. यांनी अनेक ग्रंथ, त्यापैकी thoughts on Pakistan, who wears the Shudra, Buddha and his Dhamma असे अनेक ग्रंथ यांनी लिहिलेले आहेत. प्रश्न क्रमांक पन्नास बघा, आझाद हिंद सेनेचे कोणते ब्रीद वाक्य होते? आझाद हिंद सेनेचे कोणते ब्रीद वाक्य होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन हे होते, विश्वास एकता बलिदान हे आझाद हिंद सेनेचे ब्रीद वाक्य आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, प्रश्न कसे वाटले लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.